बरं, जाहिरात कोणी दिली? त्या संस्थेचं, त्या व्यक्तीचं नाव नाही. पण साधारण आम्ही काल महाराष्ट्र आणि देशभरातला अंदाज घेतला या जाहिरातींचा. म्हणजे वृत्तपत्रात पहिल्या पानावर जाहिरात, टी व्ही वाहिन्यांवर जाहिरात, राज्यभरामध्ये होर्डिंगच्या माध्यमातून जाहिरात. त्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयातसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावावा मुख्यालयात.
काल जाहिराती बघितल्या देवेंद्र फडणवीस यांच्या देवाभाऊ म्हणून अनेक ठिकाणी आता भाजपच्या लोकांकडनं देखील जाहिरातीमध्ये फलकबाजी व्हायला लागली आहे. देवाभाऊ म्हणजे या कैवारी या अशा प्रकारची वेगवेगळ्या जाहिरातबाजी करण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणाला घेऊन त्यांना काय ते सुचवायचं की हात जोडून छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करताना.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करणं हे प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे. पण अजूनही भारतीय जनता पक्षाचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांसमोर त्यांना फुलं वाहत आहेत, त्यांना अभिवादन करतायत, अशी जाहिरातबाजी काल नक्कीच केली. बरं, जाहिरात कोणी दिली? त्या संस्थेचं, त्या व्यक्तीचं नाव नाही. पण साधारण आम्ही काल महाराष्ट्र आणि देशभरातला अंदाज घेतला या जाहिरातींचा. म्हणजे वृत्तपत्रात पहिल्या पानावर जाहिरात, टी व्ही वाहिन्यांवर जाहिरात, राज्यभरामध्ये होर्डिंगच्या माध्यमातून जाहिरात, डिजिटल, हा सगळा खर्च साधारण चाळीस ते पन्नास कोटी रुपये आहे. आम्ही काल साधारण अंदाज काढला त्याचा. चाळीस ते पन्नास कोटी रुपये एका दिवसात जाहिरातीसाठी खर्च झाले. देवाभाऊ म्हणजे राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेवर फुलं उधळण्यासाठी, प्रतिमा सुधारण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं, देवाचं, देशाचं, विश्वाचं दैवतच आहे. पण मी भारतीय जनता पक्षाच्या ओरिजिनल, डुप्लिकेट नाहीत, म्हणजे बाडगे नाहीत, त्यांना एकच सांगेन, मुळात ही कालची जी जाहिरात दिलेली आहे ती बाडग्याने दिलेली आहे का? तो मूळचा भाजपचा माणूस, तर माझ्याकडे सगळी माहिती आहे. त्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयातसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावावा मुख्यालयात.
नागपूरच्या संघ मुख्यालयामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि त्या परिसरामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा लावणं गरजेचं आहे. तरच भारतीय जनता पक्ष किंवा संघ स्वयंसेवकांचं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं जे प्रेम आहे, जी आस्था आहे, ती खरी आहे, हे महाराष्ट्राला, देशाला कळेल. काल कोट्यावधींचा खर्च केला फक्त जाहिरातीसाठी. त्या जाहिरातीतून काय सूचित करायचं आहे याचे वेगळे वेगळे अर्थ काढले जात आहेत. हा अदृश्य दाता कोण आहे भारतीय जनता पक्षाचा? दानशूर हा कार्यकर्ता कोण आहे अदृश्य, अज्ञात, ज्याने चाळीस ते पन्नास कोटीच्या दरम्यान खर्च करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जाहिरात केली. हे महाराष्ट्राला कळायला हवं. हे पन्नास कोटी रुपयाचा जो खर्च झाला काल एका दिवसाच्या जाहिरातीवर, जाहिरात करण्याविषयी काही कोणाचा आक्षेप असण्याचं कारण नाही, पण वेळ, खर्च, उद्देश आणि हेतू हा स्पष्ट नाही. बरं, ही जाहिरात सरकारच्या माहिती जनसंपर्क कार्यालयाची नाही, ही कोणीतरी एक अज्ञात शक्ती आहे. ही अज्ञात शक्तीने आपलं नाव का दिलं नाही? नाव दिलं नाही याचा अर्थ हा खर्च काळ्या पैशातून झालेला आहे. जसं मी काल म्हणालो, हा ब्लॅक मनी आहे. मग हा मुख्यमंत्री कार्यालयातून कोणाला सूचना दिल्या, भाजपा मुख्यालयातून कोणाला सूचना दिल्या आणि त्यानुसार या पन्नास साठ कोटीचा खर्च जाहिरातीवरती झाला. आता देवाभाऊंनी जाहिराती दिल्या म्हणून त्यांचे जे मंत्रिमंडळातले काही प्रतिस्पर्धी आहेत ते जाहिराती देतील. असं एक जाहिरातीची स्पर्धा या राज्यात तुम्हाला भविष्यात पाहायला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे राजकीय वापर करणं हे काय आम्हाला मान्य नाही. मराठा आरक्षणाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा काही संबंध नाही आहे, एक लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे, आमची आस्था, आमची श्रद्धा आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं एकजातीय राजकारण करून छत्रपती शिवाजी महाराजांना जे असे उत्तुंग टोलेजंग शिखरावर आहेत त्यांना तुम्ही खाली आणताय सगळे. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काय झालं साहेब? आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय पद्धतीच्या स्मारकाचं आम्हाला अजूनही प्रतीक्षा आहे.
ज्याचं पूजन, ज्याचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी समुद्रात केलं होतं, आपल्याला आठवत असेल, त्या सगळेच होते. मग त्या स्मारकाविषयी आपण शब्द काढायला तयार नाही. छत्रपतींची जी विचारसरणी आहे सगळ्यांना एकत्र घेऊन जायची या महाराष्ट्रामध्ये, त्याला तुम्ही तिलांजली दिलेली आहे. आणि आपल्या राजकीय उदो उदो व्हावा म्हणून छत्रपतीच्या चरणी फुलं वाहण्यास वाहणारे छायाचित्र आपण प्रसिद्ध करताय, याची नोंद जनता घेत असते, एवढंच मी सांगतो.